चला भोपाळ वायू दुर्घटनेबद्दल थोडक्यात जाणून घेऊया तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मध्य प्रदेशात त्या भोपाळमध्ये एक खूप मोठी औद्योगिक दुर्घटना घडली होती तुम्हाला माहित असेलच अमेरिकन कंपनी युनियन कार्बाइड इंडिया लिमिटेड त्यांच्या कारखान्यातून मिताईल आयसोसायनाइड म्हणजे एमआयसी नावाचा भयानक विषारी वायू लीक झाला होता खरं तर ही जगातली सगळ्यात मोठी औद्योगिक आपत्ती मानली जाते यातून आपल्याला तीन महत्वाच्या गोष्टी कळतात पहिली गोष्ट म्हणजे हे सगळं नक्की घडलं कसं झालं असं की कीटनाशक बनवण्यासाठी जो मिथाईल आयसोसायनाइड म्हणजे एमआयसी वायू वापरला जायचा तो एका टाकीत ठेवला होता पण त्या टाकीमध्ये पाणी शिरलं आणि मग काय एक जोरदार केमिकल रिॲक्शन झाली आणि टाकीमधलं तापमान आणि प्रेशर खूप जास्त वाढलं दुसरी गोष्ट दोन आणि तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या रात्री काय झालं ती MIC ची टाकी फुटली आणि अक्षरशः हजारो किलो विषारी वायू हवेत पसरला लोक गाड झोपेत होती त्यांना अचानक श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला डोळे जळजळू लागले छातीत दुखायला लागलं काही तासांतच विचार करा अंदाजे तीन हजारपेक्षा जास्त माणसं आणि कितीतरी प्राणी पक्षी मेले आणि तिसरी आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे याचे लॉंग टर्म इफेक्ट्स जे लोक वाचले त्यांना पुढची अनेक वर्ष गंभीर आजारांना सामोरं जावं लागलं आणि आजही कित्येकजण त्याचे परिणाम भोगतायत माहितीये ही घटना खरंच आपल्याला आठवण करून देते की औद्योगिक सुरक्षितेकडे दुर्लक्ष करणं किती महागात पडू शकतं म्हणूनच भोपाळ वायू दुर्घटना ही औद्योगिक सुरक्षितेतले निष्काळजीपणा किती विनाशकारी ठरू शकतो याची एक कायमची दुःखद आठवण आहे